वाव, हे अडीचशे रुपयाला आहे.
हा, टू फिफ्टी रुपीज.
मस्त बॅग आहे ही, अडीचशे रुपयाला आहे.
फुल अस्तर आहे, कपडे छान आहे, आम्ही स्वतः बनवते.
हे कशासाठी देण्यात आलंय?
हे पाऊच साठी आहे, पाऊच इकडे सून इकडे प- लावायचं आहे त्याच्यासाठी.
लावण्यासाठी. आणि किती कम्फर्टेबल बॅग आहे. सो तुम्ही ऑफिस वेअरसाठी किंवा कुठे बाहेर पिकनिकसाठी वगैरे सुद्धा जात असाल ना, तर ही खूप सुंदर बॅग आहे आणि मस्त आहे, छान आहे आणि सहा महिन्याची वॉरंटी आहे.
हे आमच्या लेटेस्ट प्रोडक्ट आहे.
हे बघू बघू शकता. आणि सगळ्यांची ना चेन खूप छान आहे. हा पण ओके, हा पण एक कप्पा आहे का?
स्वतःची आहे आमची चेन, स्वतः बनवते आम्ही. येस.
इथे पण हा बघा केवढा मोठा कप्पा, खूप छान आहे आणि आतून पण खूप मस्त आहे आणि वॉशेबल पण आहे ना.
अग्र अस्तर वस्तर फुल अस्तर आहे, स्वतःचा अस्तर आहे. येस.
याच्यामध्ये आपण टिफिन वगैरे पण कॅरी करू शकतो. सो ही खूप सुंदर बॅग आहे, अशी तुम्ही हातात पण घेऊ शकता आणि स्लिंग सारखी तुम्ही वापरू शकता, जी अशी येईल. खूप सुंदर आहे. याची काय किंमत आहे? हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी क्रॉफर्ड मार्केटला आहे आज आणि क्रॉफर्ड मार्केटमध्ये मला खूप स्वस्त मस्त होलसेल दरात बॅग्स कुठे मिळतात हे एक हिडन जेम सापडलेलं आहे. ते तुम्हाला स्वस्त आणि एकदम खिशाला परवडणाऱ्या किमतीत हे सगळे बॅग्स खरेदी करू शकता तुम्ही. सो तुम्ही सुद्धा ट्रॅव्हल बॅग शोधत असाल, जे तुम्हाला बॅकपॅक म्हणून हवे असतील तर ते तुम्ही इथून खरेदी करू शकतात. पण इथे पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचंय, तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचंय Cilver Plastic या दुकानात, जे आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. माझ्या मागे आहे ना जुम्मा मस्जिद आहे, त्या जुम्मा मस्जिदच्या इथून मस्जिदच्या इथून सरळ सरळ चालत आलात ना की नोबल स्टोअर्स लागेल तुम्हाला. नोबल स्टोअर्सच्या इथून सरळ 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 चालत यायचंय. लेफ्ट हँड साईडला दोनशे सोळा Janjikar Street रोडला हे दुकान आहे Cilver Plastic. आणि मागेच तुम्हाला एक प्रसिद्ध आम्ही हे सांगतो ते म्हणजे चायना बाजार. चायना बाजार हे इकडचं खूप फेमस आहे आणि त्या त्या साईडला जर तुम्ही येणार असाल तर चायना बाजारच्या लेनमधून सरळ सरळ चालत यायचंय आणि लेफ्ट हँड साईडला वळायचंय. सो तुम्हाला हे Cilver Plastic दुकान दिसेल. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं कलेक्शन बघूया. चला या या या. तर आता आपण Cilver Plastic या दुकानात आलेलो आहोत आणि जैविक आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि जैविक, तुमच्याकडच्या बॅग्स ज्या आहेत ना खूप सुंदर आहेत. इथे बाहेर जेव्हा मी फिरत होती क्रॉफर्ड मार्केटमध्ये तेव्हा मी बॅगचं कलेक्शन कुठे छान मिळतं हे शोधत होती. सो तुमचं दुकान मला दिसलं आणि तिकडच्या बॅग सुद्धा मला खूप आवडलेल्या आहेत. पण स्टार्टिंग प्राइस कमीत कमीत किती पासून तुमच्याकडे बॅग स्टार्ट होते?
माझ्याकडे टू फिफ्टी पासून आहे स्कूल बॅग.
काय आहे दाखवा. टू फिफ्टीला स्कूल बॅग मध्ये काय काय तुमच्याकडे?
टू फिफ्टीला माझ्याकडे हे सगळी आयटम आहे. हे कपडे खूप छान आहे, माझी स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे इकडे.
वाव, हे अडीचशे रुपयाला आहे.
हा, टू फिफ्टी रुपीज.
मस्त बॅग आहे ही, अडीचशे रुपयाला आहे.
फुल अस्तर आहे, कपडे छान आहे, आम्ही स्वतः बनवते सगळं.
आणि अजून ही पांडावाली बॅग कितीला आहे? आणि
हे पांडावाली बॅग आहे पाचशे रुपयाला.
वाव, छान आहे. म्हणजे ही मुलांसाठी आहे ना, मुलांचं मुली.
हा, हे मुलां लहान मुलांसाठी आहे, फर्स्ट सेकंड.
सो हे तुम्हाला इथे एक छान कप्पा मिळणार आहे लहान मुलांच्या बॅगमध्ये. याचबरोबर तुम्ही इथे एक असा मस्त कप्पा बघू शकता. आणि ह्यांच्याकडच्या बॅगची क्वालिटी खूप मस्त आहे.
आम्ही सहा महिन्याची वॉरंटी पण देते आमच्या स्वतःच्या प्रोडक्टमध्ये.
वा, स्वतःच्या प्रोडक्टमध्ये. क्लेटा ना, काय ना,
Yes, my brand is Cleta, Cleta and Cilver Plastics.
क्या बात आहे. आणि ही एक खूप सुंदर बॅग आहे ज्याच्यावर बटरफ्लाय आहे, लहान मुलींसाठी खूप छान आहे. ही कितीला आहे? मस्त जड पण आहे, छान मजबूत.
हे एट हंड्रेड रुपीजला आहे.
आठशे रुपयाला.
येस.
पण हे खराब वगैरे होतं का?
नाही, काय प्रॉब्लेम नाही, क्वालिटी चांगली आहे.
याला पण सहा महिने गॅरंटी आहे.
या सहा महिन्याची वॉरंटी आहे, गॅरंटी नाही.
हे बघा, पण हे जर तुटलं वगैरे तर?
काय नाही, ते दुसरा पार्ट आम्ही लोक मागवून देतो.
क्या बात आहे. असे असे तीन कप्पे येणार आहेत मोठे मोठे. इथे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी सुद्धा आहे. आणि मुळात हे स्पंज आहे, त्यामुळे लहान मुलांना त्रास नाही होत. छान आहे ही बॅग सुद्धा. आणि याचबरोबर लहान मुलींची बॅग आपण दुसरी पण बघू शकतो की ह्या सुद्धा खूप सुंदर सुंदर बॅग आहेत. या कितीला आहेत?
हे एट हंड्रेड रुपीजला आहे.
एट हंड्रेड रुपीजला.
येस, होते ना ते होलसेलमध्ये आम्ही लोक सिक्स सेवन्टी फाय रुपीज लावत, six seventy five seven hundred.
काही कमी वगैरे होतं? six. आणि मग ही कितीला मिळते होलसेलमध्ये?
हे होलसेलमध्ये सेवन हंड्रेड रुपीज.
सातशे रुपये. आणि ही?
येस, हे एट हंड्रेड रिटेलला आणि होलसेलला सेवन हंड्रेड रुपीज.
वाव वाव. आणि ही खूप सुंदर आहे. ही तुम्ही कॉलेजसाठी वगैरे जा-, जाणार असाल तरी सुद्धा वापरू शकता. खूप सुंदर. ही कितीला आहे होलसेल रेटमध्ये आणि रिटेलमध्ये?
हे होलसेलला आहे सेवन हंड्रेडला, रिटेलला आहे eight hundred.
सेवन हंड्रेडला wholesale.
Yes madam.
Wow, आपण बघू शकतोय किती सुंदर बॅग. आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत तुमच्याकडे?
Colours five five कलर्सचा सेट होतो माझ्याकडे.
कुठे आहेत कलर्स? तर या सेम बॅग मध्ये आपण बघू शकतो की असं तुम्हाला पिंक कलर वगैरे सुद्धा मिळणार आहे. अजून कोणता कलर आहे यामध्ये?
याच्यामध्ये ब्लॅक येणार, नेव्ही ब्लू येणार.
नाईस. पण किती सुंदर वाटते ही. आणि आपण, अ, हे कशासाठी देण्यात आलंय?
हे पाऊचसाठी आहे, पाऊच इकडेसून इकडे लावायचं आहे त्याच्यासाठी.
लावण्यासाठी. आणि किती कम्फर्टेबल बॅग आहे. सो तुम्ही ऑफिस वेअरसाठी किंवा कुठे बाहेर पिकनिकसाठी वगैरे सुद्धा जात असाल ना, तर ही खूप सुंदर बॅग आहे आणि मस्त आहे, छान आहे. आणि सहा महिन्याची वॉरंटी आहे. होलसेल दरात कितीला मिळते ही?
Wholesale seven hundred, retail eight hundred.
Eight hundred. So nice, खूप सुंदर बॅग आहे ही, मला आवडली आहे.
आणि हे पण आहे अशी पाहिजे तर, हे आमच्या लेटेस्ट प्रोडक्ट आहे.
हे बघू किती सुंदर आहे, हे पण ठेवून द्या. हे कितीला?
हे मॅडम सेवन हंड्रेड आणि रिटेल एट हंड्रेड.
सातशे रुपये. बघू शकता. आणि सगळ्यांची तर चैन खूप छान आहे. हा पण ओके, हा पण एक कप्पा आहे का?
स्वतःची आहे आमची चेन, स्वतः बनवते आम्ही. येस, अग्र अस्तर वस्तर फुल अस्तर आहे, स्वतःचा अस्तर आहे.
इथे पण हा बघा केवढा मोठा कप, खूप छान आहे. आणि आतून पण खूप मस्त आहे आणि वॉशेबल पण आहे ना?
येस, what washable आहे, मशीन वॉश नाही करायची, हँड वॉश या क्लॉथ वॉश.
हात वाव, हे बघा इथे पण आतमध्ये दोन असे कप्पे देण्यात आले आहेत. मस्त आहे, मजबूत कपडा आहे, मुळात स्वच्छ आणि सुंदर बॅग, अट्रॅक्टिव्ह आहे. इथे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी आहे, दोन्ही साईडने आहे. आतमध्ये तुमची वही पुस्तकं राहू शकतात आरामात, लॅपटॉप पण ठेवू शकता.
हे दहा बारा किलो वजन पण घेणार, एवढी मजबूती आहे बॅग.
हो ना, सहा महिन्याची ह्याला पण गॅरंटी आहे.
Yes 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 warranty आहे मॅडम.
ही लॅपटॉप सुद्धा पण ठेवू शकतो का?
लॅपटॉप, हा लॅपटॉप ठेवायचा आहे, काय बुक्स आहे, असं स्पेशल लॅपटॉप पॅडिंग नाही, बट जे पाहिजे तर तुम्ही ठेवू शकता त्याचं.
वा, आणि आपण बघू शकतो की ही अशी छान मऊ इथे सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे मला ही खूप आवडलेली आहे बॅग, खूपच सुंदर आहे. याच्यामध्ये सुद्धा वेगळे वेगळे कलर आहेत. याच्यामध्ये किती कलर्स मिळतात
याच्यामध्ये फाईव्ह कलर्स आहे.
बघू शकतो?
इकडे फुल कलर्स नाही, पिंक येणार, ब्लॅक येणार, अशा हे असे ग्रीन येणार कलर, असे वेगळे वेगळे कलर येतील.
वेगळे वेगळे कलर मिळतात. सो ह्या सगळ्या बॅग्स तुम्हाला मिळतात. ह्या अशा जर तुम्हाला बॅकपॅक हव्या असेल तर तशा पण मिळतात. थोडंसं कापडीमध्ये, कापडी मटेरियलमध्ये.
हम्म हे eight hundred eight hundred wholesale seven hundred.
ही कितीला आहे wholesale retail? Wholesale seven hundred. वरती आपण लहान मुलींच्या मुलींसाठी बॅग बघू शकतो. ही एक ब्लॅक कलरची बॅग खूप सुंदर आहे, जी ट्रॅव्हलिंगसाठी आपण यूज करू शकतो. मला आवडली ही बॅग. ही कितीला आहे ट्रॅव्हलिंगसाठी?
हे eight hundred
eight hundred. वा, हे बघा, इथे पण खूप छान असा कप्पा देण्यात आलाय. इथे पण एक आहे, म्हणजे इथे तुम्ही काहीतरी सुट्टे पैसे वगैरे ठेवू शकतात. इथे I card वगैरे ठेवू शकतात. हा इथे मस्त पाऊच देण्यात आलेला आहे. पेन वगैरे कॅरी करू शकतात. ही कितीला म्हणालात?
eight hundred
आणि होलसेल
होलसेलच एट हंड्रेड आहे, retail one thousand rupees.
One thousand. खूप सुंदर आहे, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही होलसेलमध्ये पण खरेदी करू शकता इथून. इथे पाण्यासाठी ठेव देण्यात आलेले, इथे पण पाण्यासाठी देण्यात आलेले. आणि मजबूत बॅग आहे ना ही?
एकदम मजबूत आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही कशाही वापरा, मटेरियल पण एकदम रफटफ आहे.
हो ना. आणि आपण बघू हो,
Waterproof material, all these bags have waterproof material.
आणि आपण इथून सुद्धा ऍडजस्ट करू शकतो तुम्हाला हवी आहे तशी. हे बघा, इथून सुद्धा ऍडजस्टेबल आहे. हे कसं इथून ऍडजस्ट करायचं?
हे असा खोलायचा इकडेसून आणि हे बेल्ट असा असा कराय.
हम्म. मला लूज करायची. हम्म. बस. सो तुम्हाला इथे हे पण देण्यात आलेलं आहे. सो खूपच सुंदर आहे आणि मला आवडली आहे. पाठवून बघू शकतात, लुक याचा बघू शकतात बॅगचा कसा वाटतोय. अं, ही तुम्हाला हजारच्या आतमध्ये येणार आहे ना बॅग. सो आपण ठेवून देऊया ही. आणि दुसरा बघूया. तर छोट्या छोट्या जर बॅग तुम्हाला हव्या असतील तर त्या छोट्या छोट्या पण आहेत. या कितीला आहेत सगळ्या बॅग?
हे हे चारशे रुपयाला आहे.
ही चारशे रुपयाला आहे का? लेदर आहे ना?
नाही, ते लेदर नाही, आम्ही लेदर नाही वापरत, वेगन, we are vegan.
नाही वापरत. व्हेरी गुड, एक नंबर. आणि हे कितीला आहे?
हे चारशे रुपयाला.
ही पण चारशेला आहे का? हे काय आहे
हम्म हे असा स्लिंग पाऊच आहे, स्लिंग आहे, हँड कॅरी.
बघू शकते? हा
हा बघा ना,
हा एक काढा पॅटर्न.
हा मी काढते.
याच्यामध्ये आपण टिफिन वगैरे पण कॅरी करू शकतो. सो ही खूप सुंदर बॅग आहे, अशी तुम्ही हातात पण घेऊ शकता आणि स्लिंग सारखी तुम्ही वापरू शकता, जी अशी येईल. खूप सुंदर आहे. याची काय किंमत आहे?
चारशे.
वा, बघा, हा एक छान कप्पा देण्यात आला इथे. इथे एक कप्पा देण्यात आलाय. इथे एक छान कप्पा देण्यात आलाय. इथे एक छान कप्पा देण्यात आलाय.
आणि हा एक कप्पा आहे इथे. सो मस्त चारशे रुपयात तुम्हाला ही बॅग, स्लिंग बॅग मिळणार आहे. आणि याचबरोबर तुम्हाला ही मला इकडची आवडलेली आहे लॅपटॉप बॅग सुद्धा खूप सुंदर आहे.
हा, हे ऑफिससाठी आहे, कॉर्पोरेट सेक्टरसाठी.
ही कितीला आहे?
हे फोर हंड्रेड.
Four hundred. किती छान आहे, आपण बघू शकतो. आणि याची पण गॅरंटी वॉरंटी असते.
हा, सहा महिन्याची वॉरंटी आहे.
वा, क्या बात आहे. आणि इथे ह्या ज्या छोट्या बॅग आहेत त्या कितीला आहेत?
ते सेवन हंड्रेड.
सातशे रुपये. नाईस. सो ह्या अशा तुम्हाला. आणि ही कितीला आहे?
हे नाईन हंड्रेड.
नऊशे रुपये. सो आता आपण थोडं पुढे जाऊयात आणि बघूयात, इथे पण खूप छान छान बॅग्स आहेत. ही कितीला आहे? मॅटर्निटी वगैरे, मॅटर्निटी बॅग वगैरे असतात तुमच्याकडे?
हे नाईन हंड्रेड. नाही, मॅटर्निटी बॅग नाही, only school bags, college bags, backpacks.
School आणि college bag हे सगळं.
We are specialist in backpacks.
हे बघा, आता ही एक वेगळी काहीतरी सुंदर बॅग आहे कॉलेजसाठी, ही पण छान आहे. ह्या कितीला बॅग आहेत?
ते सेवन हंड्रेड.
आणि ही ही पण खूप सुंदर बॅग आहे, ही मला खूप आवडली. ह्याची काय प्राइस आहे
ते नाईन हंड्रेड.
आणि wholesale price?
Wholesale price nine hundred आहे, रिटेल प्राइस वन थाउजंड.
आणि Okay, so तुम्हाला ही नऊशे याच्यामध्ये.
हे बघा, हे कलर्स भेटणार त्याच्यामध्ये, वेगळी वेगळी पॅटर्न आहे, कलर आहे.
वा, हे यामध्ये का?
हम्म
हे बघा, तुम्हाला असे वेगवेगळे कलर्स मिळणार आहेत.
हे घ्या.
हम्म, हे सगळे कलर्स आहेत का तुमच्याकडे वेगवेगळे याच्यामध्ये आहेत?
हम्म याच्यामध्ये कलर्स येणार सगळी. या
हम्म, हे बघा, या वरच्या बॅगमध्ये तुम्हाला इथे कलर्स मिळणार आहेत. सो असे कलर्स सुद्धा ऑप्शन्स तुम्हाला इथे भरपूर मिळणार आहेत.
माझ्याकडे मिनिमम एक एक बॅग मध्ये फाईव्ह कलर्स असतात एव्हरी पॅटर्न प्रिंट मध्ये.
आणि हा ह्या छोट्या बॅग्स कितीला आहेत?
हे छोटा बॅग साडेतीनशेला.
साडेतीनशे रुपयाला. गिफ्ट म्हणून देण्यासाठी पण खूप सुंदर आहे.
हा, हे गिफ्ट, रिटर्न गिफ्ट साठी, असासाठी.
हम्म. किती सुंदर बॅग्स आहेत, आपण बघू शकतो. हे साडेतीनशे रुपयाला आहे. आणि हे सगळ्या बॅग तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकतात, जर कुठे एखाद्या फंक्शनला जाताय शॉपिंगसाठी वगैरे.
अशी फंकी पाहिजे तर अशी फंकी बॅग्स पण आहे.
कितीला आहेत त्या फंकी?
ते आहे एट हंड्रेडला.
ओके. सो हे सगळं कलेक्शन तुम्ही या दुकानात खरेदी करू शकतात. ह्यांचं कलेक्शन बॅगचं खरंच खूप सुंदर आहे. अजून एक बॅग दाखवते, ती म्हणजे अशी. ही कितीला आहे दादा?
हे चारशे रुपयाला.
आपण ही स्लिंग बॅग म्हणून पण वापरू शकतो
स्लिंग बॅग जेंट्सला.
जेंट्ससाठी. आणि कोणाला आता रक्षाबंधन येतोय तर तुम्ही तुमच्या भावाला स्वस्त मस्त रेंजमध्ये बॅग शोधत असाल तर अशी सुद्धा देऊ शकता. आपण बघू शकतो की किती छान आहे. तुमच्या बाई भावाकडे जर बाईक असेल आणि बाईकसाठी तुम्ही बॅग शोधत असाल पुरुषांसाठी तर ही खूप सुंदर बॅग आहे, कम्फर्टेबल आहे. त्यात इझिली ते सगळं कॅरी करू शकतात. तुम त्यांचं बँकचे डॉक्युमेंट्स असतील, डॉक्युमेंट्स असतील की passport,
Passport, pens, small handy items, mobile सगळं तुम्ही घेऊन शकता याच्यात.
सगळं ह्याच्यामध्ये कॅरी करू शकतात. आणि मजबूत बॅग आहे. इकडच्या बॅगची चेन एवढी स्मूथ आहे आणि छान आहे ना, मस्त टिकाऊ आहे आणि जाडसर आहे, त्याच्यामुळे ह्या बॅगची चेन सुद्धा लवकरात लवकर बिलकुल खराब होणार नाहीये. खूप वेळ टिकणार आहे ह्या बॅगची चेन्स, त्यामुळे तुम्ही आरामात इकडनं खरेदी करू शकतात. बाकी इकडचं सगळंच कलेक्शन मला प्रचंड आवडलेलं आहे. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्ही सुद्धा क्रॉफर्ड मार्केटमध्ये बॅग कुठे मिळतात हे शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. याचबरोबर आता तुम्ही सुद्धा आम्हाला विषय कळवू शकतात जे तुमच्या डोक्यात असतील, ज्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील, असं कलेक्शन जर तुम्हाला आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता कोणत्या प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात शॉपिंगमध्ये. सो नक्की कमेंट करून मला विषय सुचवा. याचबरोबर आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.